नमस्कार, मी सचिन कुलकर्णी शिवशाही न्यूजवर आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर एक म्हण आहे की मूर्ती लहान आणि कीर्ती महान. आपल्या समाजामध्ये असे काही लोक आहेत की ज्यांच्याकडं थोडीशी शारीरिक कमतरता जरी असली तरी त्यांची बौद्धिक आणि मानसिक जी कणखरता असते ते मात्र सर्व समाजाला प्रेरणादायी ठरत असते. आपल्या समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक असे पारंपरिक काव्य प्रकार आहेत, कला प्रकार आहेत की जे स- काळाच्या ओघामध्ये नष्ट होत आहेत, लोप पावत आहेत. परंतु खर्डी येथील सीताराम महाराज मंदिरामध्ये आज आम्हाला सुनंदाताई भेटल्या, ज्यांना अ, जे खर्डीमध्ये मॅडम या नावानं ओळखल्या जातात आणि त्यांच्याकडं अ, पारंपरिक गीतांचा, पाळण्यांचा, उखाण्यांचा एवढा मोठा खजिना आहे की ते सगळं पाहिल्यानंतर खरं तर अचंबित व्हायला होतं. आजकालची जी तरुण पिढी आहे त्यांना या सर्व जी अ, जुनी गाणी असतील किंवा जुनी कला प्रकार असतील त्यांच्याविषयी फारशी माहिती नसते. परंतु सुनंदाताईंकडून आपण आज आपण अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या पाहिल्यानंतर सगळ्यांनाच त्यांच्याकडून प्रेरणा घ्यायला मिळेल. अ, सुनंदाताई, पहिल्यांदा तर अ, आमच्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. अ, मला सांगा, आता तुम्ही आम्ही जेव्हा मंदिरात आलो दर्शनासाठी त्यावेळी तुम्ही महाराजांची काही गाणी म्हणत होता. ही सगळी जी महाराजांची म्हणजे सीताराम महाराजांची गाणी आहेत ही कुठून तुम्हाला मिळाली, कुठून अ, म्हणजे अ, पाठ केली तुम्ही, कशी पाठ केली?
मी असं डोकं चालवून तयार केलं. दुसऱ्या गाण्यावरून महाराजांचं गाणं तयार केलं.
तुम्ही स्वतः तयार करता का ही गाणी?
हम्म. हा, असं जमल तेवढा.
बर बर.
हम्म.
अ, आणि ही गाणी जेव्हा तुम्ही तयार करता तेव्हा त्याला चाली कशा लावता?
असं ऐकून असं.
ऐकून ऐकून.
हा, ऐकून.
बर, म्हणजे संगीताचं काही शिक्षण वगैरे तुमचं झालेलं नाही.
हम्म. हम्म.
बर बर बर. अ, महाराजांच्या संदर्भात आज उद्या महाराजांची पुण्यतिथी सोहळा पण आपण साजरा करतो इथं. अ, तर महाराजांच्या संदर्भात एवढे महाराष्ट्रातून सगळीकडून भक्तगण येत असतात. महाराजांचं एखादं छानसं गाणं तुम्ही आज नुकतंच तयार केलेलं एखादं आम्हाला म्हणून दाखवा.
मगाशी म्हणलेलं, अगोदर म्हणलेला.
हं? हा, म्हणून एक दोन ओळी म्हणून दाखवा आम्हाला.
हम्म. खर्डीची यात्रा जवळ आली सांगून देते तुला, खर्डीची यात्रा जवळ आली सांगून देते तुला, भंडाऱ्याला निघाले बाई मी यायचं का ग तुला, भंडाऱ्याला निघाले बाई मी यायचं का ग तुला, सीतारामाला निघाले बाई मी यायचं का ग तुला, महाराजांना निघाले बाई मी यायचं का ग तुला.
क्या बात आहे. अं, आणि अं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर्वीपासून जेव्हा एखाद्या लहान मुलाचं आपण नाव ठेवत असतो तेव्हा खूप असे म्हणजे पाळणे गायले जातात. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे पाळणे आहेत, अं, पण आजकालची जी पिढी आहे, आजकालच्या ज्या मुली आहेत यांना हे पाळणे वगैरे फारसे माहीत नसतात. अं, तुम्ही पाळणे खूप छान म्हणता असं तुमच्या सहकार्य अं, महिलांनी सांगितलं आम्हाला. अं, हे पाळणे अं, किती प्रकारचे पाळणे तुम्हाला येतात?
अं, बऱ्याच प्रकारचे हा.
बर.
बर
जुन्या जुनं पाळणं नवीन.
बर.
हम्म.
पाळणा म्हणजे त्याच्यात देवाचे काही पाळणे असतात, राष्ट्रपुरुषांचे पाळणे असतात.
हम्म हम्म सगळे प्रकारचे.
कुठले कुठले पाळणे येतात तुम्हाला? बर.
हम्म.
एखादा म्हणजे गणपतीचा असेल, कृष्णाचा असेल, रामाचा असेल,
हम्म हम्म.
सांगेल कुठले कुठले?
आ, गणपतीचा म्हणून दाखवू.
बर.
कैलासी पर्वती आनंद झाला, तेजस्वी बाळ जन्मास आला. कैलासी पर्वती आनंद झाला, तेजस्वी बाळ जन्मास आला. सुख करता दुःख हरता म्हणतात त्याला, जो बाळा जो जो रे जो. सुख करता दुःख हरता म्हणतात त्याला, जो बाळा जो जो रे जो. गोजिरा बाळाला सांगते माता, स्नानास चालले बाळा मी आता. कुणाला ना येऊ देऊ तो सुता, जो बाळा जो जो रे जो. कुणाला ना येऊ देऊ तो सुता, जो बाळा जो जो रे जो. बाळाने मातीची आज्ञा ऐकली, पिता शंकराची वाट अडविली. क्रोधित पित्यानं शिक्षा हो केली, जो बाळा जो जो रे जो. क्रोधित पित्यानं शिक्षा हो केली, जो बाळा जो जो रे जो. त्रिशूलाने केला मोठा प्रहार, नवजात बाळाचे उडविले शिर. पार्वती माता दुःखित फार, जो बाळा जो जो रे जो. पार्वती माता दुःखित फार, जो बाळा जो जो रे जो. सेवाटी गजा मुख आणले, त्यात सेवाने प्राण फुंकिले. पार्वती गण आती हर्षले, जो बाळा जो जो रे जो. पार्वती गण आती हर्षले, जो बाळा जो जो रे जो. कानी कुंडले मोत्यांचा हार, कस्तुरी टिळा कटी पीतांबर. गोड मोदकाची आवड फार, जो बाळा जो जो रे जो. गोड मोदकाची आवड फार, जो बाळा जो जो रे जो. विघ्न हरत्याला नमन करू, बाप्पा मोरयाचा जय घोष करू. श्री गणेश नाव बाळाचे ठेवू, जो बाळा जो जो रे जो. श्री गणेश नाव बाळाचे ठेवू, जो बाळा जो जो रे जो.
अतिशय अ, सुंदर असा पाळणा म्हणून दाखवलेला आहे. खरं तर सुनंदाताई अर्थात मॅडम यांना अनेक प्रकारचे अ, गाणी, अ, पोवाडे, अ, कविता या मुखोद्गत आहेत आणि ते आपल्याला म्हणून दाखवत असतात. या आता खरं तर आपण दर्शनाला आलेलो असताना आपण त्यांची अ, छोटीशी मुलाखत घेऊन त्यांच्याकडून अ, काही पाळणे आणि महाराजांची गाणी ऐकली. खरं तर आताच्या पिढीला माहीत नसलेले अनेक काव्य प्रकार, उदाहरणार्थ पाळणे असतील, पोवाडे असतील, भजनं असतील किंवा लोकगीतं असतील, ते सुनंदाताईकडनं आपण जाणून घेत होतो. अ, यानंतरही आपण सविस्तर मुलाखत करून सुनंदा सुनंदाताईंकडून अनेक प्रकारचे काव्य प्रकार आणि लोककला प्रकार आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी पुढच्या भागात नक्कीच आपण सुनंदाताईंना अजून एकदा भेटूया आणि सविस्तर त्यांची माहिती घेऊया. अ, व्हिडिओ जर्नलिस्ट वैशाली खरातसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.